आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. दिनांक 21/3/25 रोजी सांगली जिल्हा, तालुका कडेगाव, नेवरी या गावी संत निरंकारी मंडळाच्या वतीने नेवरी ब्रांच सत्संग भवन येथे निरंकारी महात्मांच्या पुढाकाराने मोफत तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले असता या शिबिराचा लाभ जवळपास 450 महिला व पुरुष, संत महात्मा व बहिणजी यांनी घेतला असून या शिबिरास भेट देण्यासाठी खास करून संत निरंकारी मंडळाचे महात्मे, ज्ञानप्रचारक, शाखा ब्रांच प्रमुख आणि आरोग्य विभागातील कार्यरत असणारे डॉक्टरांच्या सहकार्याने नेवरी येथील मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न झाले. यावेळी खानापूर तालुका ज्ञानप्रचारक श्री दत्ता महाराज यांनी आमच्या प्रतिनिधीस संत निरंकारी मंडळाविषयी तसेच आरोग्यविषयी महत्त्वाची दिलेली माहिती. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
नमस्कार. या ठिकाणी संत निरंकारी मंडळाच्या वतीने आज नेवरी संत निरंकारी सत्संग भवन नेवरी या ठिकाणी आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये प्रथम या ठिकाणी नाव नोंदणी करून घेतली जाते. आता पण 150, सकाळपासून 150 लोकांची नाव नोंदणी झालेली आहे. BP, sugar पाहिलं जातं, कोलेस्ट्रॉलचं या ठिकाणी चेकिंग केलं जातं. त्याचबरोबर नाडीतज्ञ या ठिकाणी आलेले आहेत. तर हे सर्व तपास झाल्यानंतर सर्वांचे औषधं मोफत दिली जातात. हृदयासंदर्भात ज्या ज्या समस्या आहेत त्यासाठी डॉक्टर पुरुषोत्तम अरोरा, हुबळी, कर्नाटक, हृदयरोग तज्ज्ञ, त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्या औषध उपचार घेतले जातात. आणि अशा पद्धतीनं मोफत, हे सर्व मोफत आरोग्य शिबिर, मेडिसिन मोफत दिलं जातं, आरोग्य तपासणी पूर्ण मोफत केली जाते. तर आज या ठिकाणी संध्याकाळपर्यंत एक 300-400 लोकांची मोफत तपासणी करण्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे. सर्व पेशंटची भोजनाची व्यवस्था केलेली आहे. त्याची या ठिकाणी डॉक्टरची टीम जी आहे, डॉक्टर पुरुषोत्तम अरोरा साहेब हुबळीतून आलेले आहेत, हृदयरोग तज्ञ, त्यांच्याबरोबर 11 डॉक्टरांची टीम या ठिकाणी उपस्थित आहे. तर अशा पद्धतीनं सुंदर असं नियोजन केलेलं आहे. एक सेवा म्हणून संत निरंकारी मंडळाच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी या खानापूर सेंटरमध्ये आरोग्य शिबिर होत असतं. गेल्या वेळेस तासगाव झालं, या ठिकाणी नेवरी रक्तदान शिबिर होत असतात. त्यातलाच हा समाजसेवा करण्याचा हा जो भाग आहे, संत निरंकारी चॅरिटेबल ट्रस्ट याच्या अंतर्गत हे उपक्रम राबवले जातात. समाजात सेवा करण्याचा हा एक भाव आहे. जगाचं काहीतरी आपण देणं लागतोय, समाजाचं आपण काहीतरी देणं लागतोय, त्यातून मोफत सेवा करून तेवढाच सद्गुरूचा आशीर्वाद प्राप्त करायचा आणि अशा पद्धतीने ही सुंदर अशी योजना राबवली जाते मंडळातून. आणि जसं आज आमचे झोनल इन्चार्ज जे आहेत परमादरणीय नंदकुमार झांबरे साहेब, त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी अशा पद्धतीने कार्यक्रम या ठिकाणी राबवले जातात. आज उद्या कोरेगाव तालुक्यामध्ये अशाच पद्धतीचं आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. तर सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि पुन्हा पुन्हा वारंवार या ठिकाणी khanapur सेक्टरमध्ये सुद्धा हे आरोग्य शिबिर राबवण्यात येणार आहे. सर्वांना मी विनंती करतो, सर्वांनी याचा लाभ घ्यावा. मोफत आरोग्य शिबिर हे आहेत आणि याच्यासाठी अत्यंत तज्ज्ञ डॉक्टरांची टीम या ठिकाणी बोलवलेली आहे. सुंदर मार्गदर्शन मिळते. तर सर्व समस्या ज्या आहेत त्याची तपासणी करून त्यांना योग्य मार्गदर्शन देऊन औषधोपचार केले जातात व त्यांना मोफत मेडिसिन दिलं जातं. असं सुंदर या ठिकाणी आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. तर सर्वांना मी विनंती करतो, याचा लाभ घ्या आणि आपण स्वस्थ राहा, मस्त राहा, परमार्थामध्ये व्यस्त राहा.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.